रुपुर ते राक्षसभुवन झालेल्या अपघातात एक जण ठार झाल्याची घटना दिनांक 16 एप्रिल 2024 रोजी 3 वाजता घडली होती. म्हणून या प्रकरणी दिनांक 18 एप्रिल 2024 रोजी 12 वाजून 7 मिनिटांनी शिरूर कासार पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज दिनांक 19 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. सदर घटना अशी की रुपुर ते राक्षसभुवन रस्त्यावर या ठिकाणी मयत हे चालवित असलेला मोटरसायकल क्रमांक MH 23 BB 4636 या हिरो होंडा स्प्लेंडर चारचाकी वाहन क्रमांक MH 23 BC 4244च्या चालकाने त्याच्या ताब्यातील वाहन हे भरधाव वेगात हायगेने व निष्काळजीपणे चालवून फिर्यादीस मागून जोराची धडक देऊन फिर्यादीचा चुलत भाऊ जितेंद्र पांडुरंग तांबे याला देखील डोक्याला जबर मार लागून तो तिथून आरोपी न थांबता निघून गेला व मयताच्या मरणास कारणीभूत ठरला. यामध्ये जितेंद्र पांडुरंग तांबे वय 36 वर्षे, राहणार राक्षसभुवन, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड हा मयत झाला. म्हणून या प्रकरणी फिर्यादी कैलास अण्णासाहेब तांबे वय 40 वर्ष, व्यवसाय व्यापार, राक्षसभुवन यांच्या फिर्यादीवरून चारचाकी वाहन क्रमांक MH 23 BC 4244 Tata नेक्सॉनचा चालक याच्या विरोधामध्ये शिरूर कासार पोलीस ठाण्यामध्ये कलम 304 अ, 279, 337, 338 भादवीसह कलम 133 तसेच 177 मोटार वाहन कायद्यानुसार शिरूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास सहाय्यक फौजदार करांडे हे करत आहेत.